नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MPSC guru tricks या चॅनलवर. मित्रांनो, combine group B संयुक्त पूर्व परीक्षा 2025ची जाहिरात आयोगाने आज प्रसिद्ध केलेली आहे. या जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा ही रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी होणार आहे. तर मित्रांनो, आपण बघतोच आहे की या जाहिरातीमध्ये सहाय्यक कक्ष अधिकारी गट ब अराजपत्रित हे 3 पद आलेले आहेत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे आणि मंत्रालयीन विभागातील जे सहाय्यक कक्ष अधिकारी पद आहेत यांची जाहिरात अद्याप या जाहिरातीमध्ये समावेश केलेली नाही. त्यांची जाहिरात लवकरच येईल. आता हे बघा, यामध्ये सध्या फक्त MPSC मार्फत MPSC आयोगामध्ये जे पद आहेत तेवढीच पदांची जाहिरात आलेली आहे. मंत्रालयीन स्तरांची अजून बाकी आहे. तर दुसरं पद म्हणजे राज्य कर निरीक्षक म्हणजे STI म्हणतो आपण, याचे जवळपास 279 म्हणजे खूप चांगले पद आलेले आहेत. मित्रांनो, ही एक सुवर्ण संधी आहे आपल्यासाठी. 9 नोव्हेंबरला परीक्षा आहे, आपल्याकडे बरेच दिवस आहेत, आपण याची तयारी करू शकतो आणि खूप चांगले संख्यामध्ये STI चे पद आलेले आहेत, त्यामुळे पुन्हा या पदामध्ये वाढ सुद्धा होऊ शकेल. आता या जाहिरातीमध्ये सहाय्यक कक्ष अधिकारी आणि राज्य कर निरीक्षक हे दोनच पद आलेले आहेत. मंत्रालयीन स्तरावरचे ASO, PSI आणि SR या पदांची जाहिरात येणे बाकी आहे. म्हणजे त्या पदांचा समावेश याच जाहिरातीमध्ये होणार आहे. यामध्ये असं दिलेलं आहे की समोर दिलेलं आहे बघा की 4.3 हा मुद्दा बघा, या ठिकाणी असं सांगितलेलं आहे की हा बघा, हा मुद्दा 4.3 मध्ये असं दिलेलं आहे की जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर तसेच पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंत नव्याने प्राप्त होणाऱ्या मागणीपत्रामध्ये जाहिरातीत नमूद नसलेल्या संवर्गासाठी तसेच सामाजिक समांतर आरक्षणाकरता पदे उपलब्ध होण्याची आणि विद्यमान संवर्गातील पदसंख्येमध्ये बदल वाढ होण्याची शक्यता विचारात घेऊन उमेदवारांनी पूर्व परीक्षेकरता अर्ज सादर करणे आवश्यक राहील असं सांगितलेलं आहे. तर याप्रमाणे आणखीन यामध्ये SR किंवा PSI आणि ASO मंत्रालयीन स्तरावरचे मंत्रालयातील विभाग, विविध विभागातील ASO यांचे पदे या जाहिरातीमध्ये आणखीन ऍड होतील. म्हणजे एक चांगल्या प्रकारची जाहिरात आहे.
तर ही सर्वांसाठी एक सुवर्ण संधी आहे. अर्ज सादर करण्याची कालावधी आहे 1 ऑगस्ट 2025 पासून ते 21 ऑगस्ट 2025 पर्यंत. तर सर्वांनी आपले नॉन क्रीमी लेअर वगैरे सर्व डॉक्युमेंट आणि आपली प्रोफाईल, KYC सर्व काही अपडेट करून घ्यावे, जेणेकरून फॉर्म भरताना कुठलीही अडचण किंवा अडथळा येणार नाही. तर सर्वांनी अभ्यास करावा, ही जाहिरात व्यवस्थित वाचून घ्यावी आणि विशेष म्हणजे पूर्वपरीक्षा ही 9 नोव्हेंबरला असल्यामुळे आपल्याकडे पुरेसा वेळ आहे, जवळपास 3 महिने आहेत. त्यामुळे पूर्वपरीक्षेची तयारी व्यवस्थित होऊ शकते आणि आपण यासाठी प्रयत्न करावे. सर्वांना शुभेच्छा. एकदा पुन्हा जोमाने तयारी करा, पुन्हा अभ्यास चालू ठेवा आणि या परीक्षेमध्ये नक्कीच यश मिळवा. या सुवर्ण संधीचा सर्वांनी फायदा घ्या. तर मित्रांनो, धन्यवाद. पुन्हा भेटू या जाहिरातीसह, सविस्तर माहितीसह. ही तात्पुरत्या स्वरूपातील माहिती आपण या व्हिडिओमार्फत दिली आहे. अशा प्रकारच्या विविध माहितीसाठी MPSC Guru tricks या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.